नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही? सर मजेत ना? तुमच्या कोंबड्या काही सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आता आपल्या शेडचं आता व्हेंटिलेशनसाठी आपण एक वेगळा जुगाड करायला आला आहे. आणि इकडे बघत असाल तर इकडे आपण आता जाळीचे दोन बंडल आणल्यात, सिमेंटच्या गोण्या आणल्यात, पत्रे आणलेत आणि घोणे आणलेत. आणि इकडे बघत असाल तर जर्मन शेफर्डचं पिल्लूसुद्धा आपण आणलं. तुम्ही बघत असाल ओरिजिनल डबल कोटमध्ये आहे. तर हे पिल्लूसुद्धा आपण आणलं आहे. जेनी, आपण दोन पिल्लू आणलेत, एक ह्या फार्मवर आणलं आहे आणि आपलं जे दुसरा आहे, आपला जो द्वित फार्मचा जो पहिला फार्म जो आहे त्या ठिकाणी एक आपण आणले. असे दोन पिल्लू आणलेत आपण. ते बघू शकता, हे खूप छान अशी क्वालिटी आहे. चलिए ये, चलिए जेनी, जेनी लगेच ऐकते. आणि इकडे बघत असाल तर इकडे व्हेंटिलेशनचा खूप प्रॉब्लेम येत होता, म्हणून आपण ही पूर्ण भिंत तोडली आणि आता इकडे पूर्ण मातीचं बांधकाम आहे. इकडे आता आपण जाळी लावणार आहेत या पद्धतीने, जेणेकरून जो हीट, आता ॲक्च्युली हा गाईचा गोठा होता आणि ह्या गोठ्यामध्ये आपण या पद्धतीने पूर्ण असं रात्री बसण्यासाठी स्ट्रक्चर केलं आहे. त्याचबरोबर इकडे तेलाचे डबे आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे इकडे आपल्याला पूर्णच्या पूर्ण जाळी मारून घ्यायची, म्हणजे व्हेंटिलेशन प्रॉपर राहील. आणि ह्या ज्या विटा निघाल्यात तर ह्या विटा आता इकडे बघा असाल तर स्क्वेअर पाईप वगैरे आणलेत आपण. हा ये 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 जेनी, जेनी इकडे ये, जेनी अटकली तिकडेच. हा ये ये इकडे ये, चल ये, हा ये. तर मित्रांनो, लहान पिल्लू आणण्याचं कारण की कसं आहे की आपण आता आपल्या इथे कोंबड्या असणार आहेत आणि आपल्या सेफ्टीसाठी म्हणून आपण कुत्रा पाळतोय, म्हणजे आपल्या इथे मुंगूस किंवा मग घूस किंवा मग इतर जंगली कुठलाही प्राणी येऊ नये यासाठी. तर आपण आता समजा कुत्रा आहे आणि आपण कुत्र्याला जर लहानपणी असताना जर आपण याच्यामध्ये सोडलं नाही तर खूप असा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मित्रांनो, आपण आता इथे उभा करून घेतला आहे. आता यालासुद्धा पूर्ण ब्रूडिंगच्या हिशोबाने आपल्याला इकडे बांधकाम करायचं आहे. ते कसं स्टेप बाय स्टेप आपण सर्व दाखवणारच आहे. गेट वगैरे करून उद्या दोन दिवसामध्ये पूर्ण कामे होणारच आहे. जाळीसुद्धा आपण मारून झालेली आहे, बऱ्यापैकी सगळे कामं झालेत. आता एक पुढच्या पंधरा दिवसामध्ये पूर्ण फार्म जवळपास हजार कोंबड्या याच्यामध्ये आपण सोडण्याचा प्लॅन केलेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण हजार कोंबड्या स्टार्ट होतील. आणि इकडे बघत असाल तर पूर्ण असं व्हेंटिलेशनचं काम करायचं आहे. तिकडे खाद्याच्या गोणीसुद्धा आणल्यात, सिमेंट शीटसुद्धा आहे, सर्व काम प्रॉपर असं झालेलं आहे.
जेनी, जेनी आणि जेनी मस्त मागे मागे फिरते. तर कुत्रा लहानपणापासूनच सोडायचा, जेणेकरून आपल्या पक्ष्यांची त्यांना सवय लागली पाहिजे. आणि त्या हिशोबाने आणि इकडे थंडावा होण्यासाठी पाणी चालू केलं आहे आणि पूर्णच्या पूर्ण इकडे थंडावा व्हावा या हिशोबाने पाणी चालू आहे, जेणेकरून आपल्या कोंबड्या हीट स्ट्रॉकने मरणार नाही, त्यांना बाकीचा कुठला आजार होणार नाही. तर या हिशोबाने पूर्ण असं पाणी इकडे सोडलं आहे आंब्याच्या बागेमध्ये. ही पूर्ण अशी बाग आहे, तुम्ही बघत असालच. तर आता थोडंसं गिरीट पावडरचा आपला प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळं गिरीट अजून आली नाही आहे, त्याच्यामुळं थोडं काम थोडं स्टॉप होऊ शकतं. पण बघूयात, जेवढं होईल तेवढं करायचं आहे. आणि ह्या दोन ते तीन दिवसामध्ये पूर्णच्या पूर्ण काम आपल्याला कंप्लीट करायचं आहे, जेणेकरून जो काही व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम होता किंवा जे काय आहे ते व्यवस्थित झालं एकदाचं की मग आपल्याला कुठल्याही पद्धतीचं टेन्शन नाही आहे. आणि आपला उकिरडा, आता उकिरड्यावरही भरपूर अशा कोंबड्या एक आता आता इथे काय आहे की इथे भरपूर असं ऊन येतं आहे, त्याच्यामुळं कोंबड्या आता हे जिथे पाणी सोडलं आहे आपण तिकडे पाण्याची मजा घेतात, पाणी पितायत वगैरे. तर ॲक्च्युली पाणी पिल्याने सी आर डी वगैरे प्रमाण वाढतं, पण ठीक आहे, थंडावा आपल्याला असणं आपल्या कोंबड्यांना गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपण पूर्ण मित्रांनो नियोजन करतोय. खाद्याचं गोणी असतील, आता तुम्ही सांगत असेल तर कोंबड्या आपल्या आता तिथपर्यंत शेवटपर्यंत गवतावर जायला लागले, म्हणजे खूप लांब लांबपर्यंत कोंबड्या ह्या जायला सुरुवात झाली. तर ह्या हिशोबाने मित्रांनो पूर्ण नियोजन चालू आहे. आणि खाद्याची भांडी आपण इकडे भरून ठेवलेत, पाण्याची भरून ठेवलेत, जिकडे तिकडे तुम्हाला सावलीमध्ये दिसत असतील, जेणेकरून पाणी आणि खाद्य त्यांना प्रॉपर असं भेटलं पाहिजे ह्या हिशोबाने. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन करत असाल तर तुम्हाला नक्कीच कुक्कुटपालनात तुमचा खूप असा फायदा होऊ शकतो. तुमच्या कोंबड्या ह्या व्यवस्थित सर्वाईव्ह करू शकतात आणि तुमचा कुक्कुटपालन हे प्रॉफिटेबल होऊ शकतं. आणि एक दुसरी सांगायची गोष्ट आली तर मित्रांनो, तिथे मी एक अंडी बघितली होती की कोंबड्या नैसर्गिक पद्धतीने कशा पद्धतीने कोंबड्या ह्या अंडी घालतायत आणि अंडी उबवत आहेत. तर आता हे बघा, इथे बघत असाल तर इथे कोंबडीने अंडी द्यायला सुरुवात झाली. तर इकडे कोंबड्याने अंडी दिलेत, अशा बऱ्याच ठिकाणी अंडी देऊ शकतात. म्हणून आपण हा कचरा जो आहे हा आपल्याला पूर्ण पेटवून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला कुठेही या पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्याचबरोबर इकडे पोल काढायचं, तिकडे पोल काढायचं आहे आणि आपल्याला ह्या पूर्ण भिंतींना आपल्याला कॅमेरे लावायचे आहेत. पूर्ण कॅमेऱ्याने कव्हर होणार आहे आपला फार्म. तर ह्या पद्धतीने मित्रांनो चालू आहे. त्याचबरोबर इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा आपण पाणी सोडलेलं आहे, जेणेकरून थंडावा सर्व ठिकाणी व्यवस्थित असा होणार आहे. ह्या हिशोबाने मित्रांनो नियोजन करायचं आहे. तुम्ही कोंबड्या बघत असाल तर पूर्ण आता इकडे कोंबड्या या पद्धतीने इकडे कोंबड्या, तर पूर्णच्या पूर्ण कोंबड्या इकडे आलेल्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.